Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आजूबाईच्या बटव्यातील काही खास घरगुती उपाय. टिप नंबर एक, पाय मुरगळला किंवा सुजला असेल तर कोमट तेलात हळद, मीठ एकत्र करून त्या जागी लावा, याने आराम मिळतो. टिप नंबर दोन, तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी खरोखरच उपयोगी आहे, फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स दूर होतात आणि त्वचा स्वच्छ होते. टिप नंबर तीन, मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात चमकदार होतात. टिप नंबर चार, केसांना मेहंदी लावताना अंडे वापरल्यास केस सिल्की आणि चमकदार होतात. टिप नंबर चार, पोट साफ होत नसेल तर रात्री दुधात एक चमचा तूप मिक्स करून प्यायले की पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. टिप नंबर सहा, रोज झोपताना चेहऱ्यावर कच्चे दूध लावल्यास त्वचेवरील सुरकुत्या, काळे डाग नाहीसे होतात. टिप नंबर सात, रोज आहारात ताजे सलाड, काकडी, टोमॅटो, बीट खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. टिप नंबर आठ, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर कोमट पाण्यात लिंबू आणि मध प्यायल्याने चरबी कमी होते. टिप नंबर नऊ, उकडलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होत नाहीत. टिप नंबर दहा, ताकामध्ये सैंधव मीठ, काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. टिप नंबर अकरा, डेंग्यूचा ताप आल्यानंतर रक्तातील प्लेटलेट्स झपाट्याने कमी होऊ लागतात. हे टाळण्यासाठी किवी फळाचे सेवन आवर्जून करावे. टिप नंबर बारा, दूध किंवा भाज्या फ्रोझन फूड शिजवण्यापूर्वी किमान एक तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा, त्यानंतर शिजवा, यामुळे गॅसची बचत होते. टिप नंबर तेरा, दररोज अनुशापोटी कडुलिंबाची पाने, कढीपत्त्याची पाने चावून खावे, यामुळे रक्त शुद्ध होऊन त्वचा आणि केस निरोगी राहतात. टिप नंबर चौदा, वर्तमानपत्रात कोणतेही खाद्यपदार्थ ठेवू नये, यामुळे शाई पदार्थांना लागते आणि आपल्या पोटात जाते. हे शरीरासाठी घातक आहे, याने कॅन्सरचा धोका वाढतो. टिप नंबर पंधरा, गुलाबाच्या अर्काचा वास घेतल्याने डिप्रेशनचा त्रास होत नाही. टिप नंबर सोळा, दररोज कोमट पाणी प्यायल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो आणि तुमची त्वचाही उजळते. टिप नंबर सतरा, रोज झोपताना त्वचेवर आणि हातावर नारळाच्या तेलाने मालिश केल्यास सुरकुत्या लवकर पडत नाहीत.
टिप नंबर अठरा, ज्यांची त्वचा खडबडीत असते, कोरडी असते त्यांनी नाशपतीचे सेवन करावे. टिप नंबर एकोणवीस, जे लोक सकाळी लवकर उठून आंघोळ करतात त्यांची त्वचा चमकते आणि ते नेहमी अनेक आजारांपासून दूर राहतात. म्हणूनच लवकर उठण्याचा प्रयत्न करा. टिप नंबर वीस, घरातील साठवणीचे धान्य, डाळी यांना कीड लागू नये यासाठी त्यात हिंगेचे खडे आणि लवंग टाकावी. यामुळे डाळी आणि धान्याला कीड लागणार नाही. टिप नंबर एकवीस, थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. टिप नंबर बावीस, रिकाम्या पोटी आंब्याचा रस घ्या, यामुळे गुडघेदुखी दूर होते. टिप नंबर तेवीस, मधुमेह असेल तर जवस म्हणजेच अळशीचे सेवन करावे. यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. टिप नंबर चोवीस, जर चेहरा कोरडा पडत असेल तर ताज्या दुधावरची साय चेहऱ्यावर लावावी, याने चेहरा मऊ आणि तजेलदार राहतो. टिप नंबर पंचवीस, जर तुम्हाला केस गळतीचा त्रास होत असेल तर कढीपत्त्याच्या पावडरमध्ये दही, ॲलोवेरा जेल टाकून तीस मिनिटे केसांना लावून ठेवा. यामुळे केस गळणे थांबते आणि केस दाट होतात. टिप नंबर सव्वीस, तुम्हालाही तुमचे केस दाट आणि लांब बनवायचे असतील तर घरी सिरम बनवा. कांदा किसून घ्या, त्याचा रस काढून त्यामध्ये एक चमचा मोहरीचे तेल घालून हे केसांच्या मुळावर लावा. याने केस दाट आणि लांब सडक होतात. टिप नंबर सत्तावीस, मळलेले फ्रीजमध्ये ठेवलेले पीठ किंवा फ्रीजमध्ये जास्त काळ ठेवलेले जेवण वापरल्याने आपल्याला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. टिप नंबर अठ्ठावीस, केसांसाठी घरच्या घरी तेल बनवण्यासाठी खोबरेल तेलामध्ये जास्वंद, कढीपत्ता, मेथीदाणे टाकून थोडेसे उकळून घ्या. तेल मंद गॅसवर उकळून घ्या आणि मग ते स्टोअर करून ठेवा. ते रेग्युलर वापरा, यामुळे केसांच्या अनेक समस्या दूर होतात. टिप नंबर एकोणतीस, शरीराची, पोटाची व कमरेची चरबी कमी करून सडपातळ होण्यासाठी आहारातून गव्हाची पोळी पूर्णपणे बंद करा. बेसन पिठाची किंवा कडधान्याची पोळी वापरा. टिप नंबर तीस, रताळ्याचे एक ते दोन तुकडे रोज खाल्ल्याने बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि पोटदुखी सारख्या समस्या होत नाहीत. टिप नंबर एकतीस, दूध आणि मधाचे सेवन केल्याने शरीराला ऊर्जा मिळते, सहनशक्ती सुधारते आणि दृष्टी सुधारते. टिप नंबर बत्तीस, मोहरीच्या तेलात कापूर मिसळून मसाज केल्याने स्नायूंचा ताण, सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर तेहतीस, व्हिटॅमिन सी ने समृद्ध असणाऱ्या पदार्थांच्या सेवनाने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याचबरोबर दात आणि हिरड्यांमधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यामुळे आहारात संत्री, गाजर, चेरी, आवळा आणि मोसंबी यांचा समावेश करा.
टिप नंबर चौतीस, जेवणाच्या वेळी कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. टिप नंबर पस्तीस, मसालेदार पदार्थांमध्ये मीठ आणि मसाले जास्त असतात, ज्यामुळे रक्तदाब वाढू शकतो. जर तुम्ही आधीच उच्च रक्तदाबाचे रुग्ण असाल तर मिरची आणि मसाल्याचे सेवन कमी करा, अन्यथा त्यामुळे हृदयाचे आजार होऊ शकतात. टिप नंबर छत्तीस, चहा आणि पोळी एकत्र खाल्ल्याने कफ वाढतो, अनेक समस्या उद्भवू शकतात. गहू, दूध एकत्र खाणे टाळा, नाहीतर शरीरावर परिणाम होऊ शकतो. टिप नंबर सदतीस, कोणत्याही कारणाने दुखापत व रक्त साकळले असल्यास आंबे हळद उगाळून कोमट तेल लावल्याने सूज कमी होते आणि वेदना देखील कमी होतात. टिप नंबर अडतीस, जेवणानंतर गूळ खाल्ल्याने हाडे मजबूत होण्यास मदत मिळते. टिप नंबर एकोणचाळीस, रोज पाच ते दहा मिनिटे मेडिटेशन करा, तणाव दूर होण्यास मदत होते. टिप नंबर चाळीस, शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी पेरूची पाने खूप फायदेशीर मानले जाते. यामध्ये अँटीडायबेटिक गुणधर्म असल्यामुळे ते गुणकारी आहे. टिप नंबर एक्केचाळीस, दातांना कीड लागली असेल तर, दात दुखत असतील तर, दाढ सुजली असेल तर हा उपाय अवश्य करा. कच्च्या केळाची साल वाळवून त्याची राख बनवून ठेवा आणि दुखणाऱ्या दातांवर एक चिमूट ही पावडर सोडा. पाच ते सहा मिनिटे ठेवा. तीन ते चार दिवस नियमित हा उपाय करा. दातांची कीड निघून जाईल आणि दात ठणकणे बंद होईल. टिप नंबर बेचाळीस, रोज हिरव्या गवतावर अनवाणी चाला, यामुळे दृष्टी सुधारण्यास मदत मिळते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavorsला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.